सोलापूर मुंबई विमानसेवा 1 ऑगस्ट रोजी सुरू होणार असल्याची माहिती आमदार देवेंद्र कोठे यांनी दिली आहे.
सोलापूर गोवा विमानसेवा दिनांक 9 जूनपासून सुरू होणार आहे. याचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार असल्याची माहिती आमदार देवेंद्र कोठे यांनी दिली.
आत्ताच सोलापूर शहराचे पालकमंत्री माननीय जयकुमार गोरे साहेबांचा फोन आला आणि त्यांच्याकडनं कन्फर्मेशन मिळालं की 9 तारखेच्या विमानसेवेच्या शुभारंभासाठी महाराष्ट्राचे लाडके कर्तृत्ववान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे स्वतः येणार आहेत. त्यांच्यासोबत केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब व सर्व स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार या विमानसेवेसाठी उपस्थित असणार आहेत. 9 तारखेला सोलापूर ते गोवा ही विमानसेवा सुरू होणार आहे. याच्याबाबत निश्चितच आपल्या सगळ्यांना माहिती आहे व त्याबाबतचा आनंद आहे. परंतु आज एक अतिशय आनंद गोड बातमी पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांनी दिली की 1 ऑगस्टपासून सोलापूर ते मुंबईची विमानसेवा देखील सुरू होणार आहे आणि या संदर्भातली निश्चित अधिकृत घोषणा त्याच दिवशी मुख्यमंत्री महोदय कार्यक्रम स्थळातनं करतील करून.
याच दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापूर मुंबई विमानसेवा दिनांक 1 ऑगस्टपासून सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा देखील करणार असल्याचं आमदार कोठे यांनी सांगितलं.